इकडे तात्या, नवनाथ तात्या पुढे पुढे
Narendr Patil साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महेश शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
Thank you.
या या या
ओके, गाव चालतंय, 70% गाव 100% चालवणार, चालवणार चालवणार, काय अडचण नाही ना.
दादा जरा साईडला मध्ये मध्ये सगळी पागरखेल करून काय बरं.
Narendr Patil साहेबांसारखा जर सक्षम उमेदवार जर आपल्या सर्वांच्या पाठीशी असेल तर या विभागामध्ये पाणी आणून आपल्याला उद्योगधंदे उभे करता येतील, आपल्या हक्काचा साखर कारखाना उभा करता येईल. आताच patil साहेबांशी बोललो, त्यांनी शब्द दिला, काहीही झालं तर माझ्या खासदारकीचं पहिलं काम असेल ते म्हणजे जे कठापूर योजनेचं पाणी मोह तलावात टाकलं आणि या शेतकऱ्यांना पाटाद्वारे प्रत्येकाच्या शेतीला पाणी देणं, अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलंय. आपल्याला त्यांना ऐकायचंय. कार्यक्रम पुढे.
आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी निवडणुकीला उभे राहिलेले आहेत, संघटना त्यांच्या मागे उभी राहिली. जावलीमध्ये उभी राहिली, कोरेगावमध्ये उभी राहिली. साहेब तुम्हाला खासदारकीची तिकीट मिळत आहे, आम्ही सर्व माथाडी कामगार शिवसेनेचा जाऊन त्या ठिकाणी प्रचार करणार आणि तुम्हालाच त्या ठिकाणी निवडून आणणार. पण दुर्भाग्याने वाईट वाटतं, दुर्भाग्याने वाईट वाटतं, ज्या वेळेला त्यांची वेळ येते, ज्या वेळेला shashikantshinde ची वेळ येते त्यावेळेला आम्ही त्यांचा प्रचार करतो, पण ज्या वेळेला माझ्यासारख्या अण्णासाहेबांच्या मुलाची वेळ येते त्यावेळेला ते माझ्या विरोधात प्रचार करतात, हेच मला वाईट वाटतं. परंतु मला त्यांचं वाईट वाटतं म्हणून मी काय थांबलेलो नाहीये. मी एकच सर्वांना सांगितलं जाहीर माथाडीच्या भाषणामध्ये की मी अण्णासाहेबांचा मावळा आहे, हे खरं शिवसैनिक आहे, जरी ते माझ्या बरोबर नसले तरी हरकत नाही. महेश शिंदे आणि रणजित भोसले ही सगळी टीम माझ्या कोरेगावच्या माझ्या मागे उभी राहिलेली आहे आणि ही टीमच्या माध्यमातूनच मी या ठिकाणी खासदार होणार आणि कोरेगावमध्ये सगळ्यात जास्त मतदान घेणार हे जाहीरपणे मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. कारण मला लोकांच्यावरती विश्वास आहे, मला माझ्या माथाडी कामगारांच्यावरती विश्वास आहे. परंतु राजकारणामध्ये काही लोकांनी आपली पात्रता एवढी खाली घसरलेली आहे हे पाहायला मिळालं. सुदैवाने हे दुसऱ्या कोणाला पाहायला मिळू नये, परंतु जे मला मिळाले त्याला मी पूर्णपणे खंबीरपणे त्याला तोंड द्यायला खंबीर आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. जास्त लांब लचक बोलण्या दौरे सुरू करत असताना एक वेगळा दुष्काळ भाग मला या ठिकाणी बघायला मिळाला. अहो ज्या जिल्ह्यामध्ये कोयनेसारखं धरण असताना देखील पण आम्हाला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. ज्या ठिकाणी आमचं वाईमध्ये त्या ठिकाणी धरण आहे, धूम बलकवडी धरण आहे, त्या ठिकाणी आमचं वांग मराठवाडी धरण आहे. अहो या जिल्ह्यामध्ये धरणं असून देखील पण जर ह्या असणाऱ्या काही तालुक्यांना दुष्काळाला जर सामोरं जावं लागत असेल, हे सगळं पाप मागच्या सरकारचं आणि आमदारांचं आणि खासदारचं हे मी जाहीरपणे या ठिकाणी बोलतो. तुम्ही म्हणाल साहेब असं कसं, मागच्या खासदाराचं आणि आमदाराचं आणि सरकारचं कसं? अहो ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही धरण बांधता त्या जिल्ह्याच्या नागरिकांना पहिलं पाणी दिलं पाहिजे, प्यायला पाणी दिलं पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, शेतीसाठी जनावरांना पाणी मिळालं पाहिजे आणि मग तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पाठवायला पाहिजे. म्हणून म्हटलं हे पाप कुणाचं असेल तर Rashtrvadi काँग्रेसचं पाप आहे. आणि म्हणून या पापावरती जी लोक आज उमेदवार उभे उभे राहिलेले त्या उमेदवाराला जागा दाखवण्यासाठी आपल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सामोरं जाणं गरजेचं आहे. अहो दोनदा निवडून आल्यानंतर इथं विद्यमान आमदारांना या ठिकाणच्या असलेल्या नागरिकांचे पाण्याचे प्रश्न सोडवू शकत नसेल तर त्यांनी स्वतः आमदारकीचा राजीनामा दिला गरजेचं आहे असं मला जाहीरपणे या ठिकाणी वाटतं.
मंडळी, आज या निवडणुकीच्या निमित्ताने ज्या खासदारांचा उल्लेख बरीच लोक करतात, जे खासदार आपल्या कोरेगावमध्ये येऊन जातात, परंतु त्या खासदारांना हा जिल्हा किती वेळा लक्षात आला, किती वेळा या जिल्ह्यामध्ये त्यांनी वेळ दिला, किती वेळा पुण्यामध्ये राहिले, किती वेळा मुंबईला राहिले, किंबहुना ज्या सभागृहामध्ये लोकसभेमध्ये या दुष्काळ भागातील असणारे प्रश्न त्या ठिकाणी मांडले गेले पाहिजे होते. या दुष्काळ भागातील असणारे प्रश्न त्यासाठी पंतप्रधानांकडे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं अतिरिक्त निधी या असणाऱ्या आमच्या जिल्ह्यासाठी मागून घेतला पाहिजे होता, तो त्यांनी घेतला का? बिलकुल नाही. लोकांना भेटले का? बिलकुल नाही. चार टाळकी हातात घ्यायची, चार असणारी वाकडी तिकडी माणसं हातात घ्यायची, ज्यांना समाजामध्ये कुणी विचारत नाही, ज्यांची सगळ्यांचे रेकॉर्ड खराब आहेत, अशा लोकांना घेऊन नागरिकांच्या वरती दहशत करण्याचं काम या ठिकाणी केलं. आज MSCBचा प्रश्न जो आज महेश शिंदेनी मांडला, बरोबर आहे. आपलं जर MSCBचं कार्यालय या जिल्ह्यामध्ये असावं, मोठमोठ्या तोंडाने त्यावेळेला खासदार बोलत होते, परंतु त्यावेळेला ज्या वेळेला हे कार्यालय बारामतीला फिरवलं, ज्या वेळेला शिफ्ट करण्यात आलं, त्यावेळेला तोंडामध्ये काय त्यांनी पानपराग खाल्ला होता का? तोंडामध्ये काहीतरी गोळ्या खाल्ल्या होत्या का? का ते विसरले की त्यांचे शब्द होते की MSCBचं मुख्य कार्यालय मी सातारा जिल्ह्यामधून या ठिकाणी दुसरीकडे जाऊ देणार नाही, परंतु ते गेलं. मंडळी गेलं. ज्या साखर कारखान्याचा उल्लेख महेशजी शिंदेनी केला, बरोबर आहे. कोरेगावच्या असणाऱ्या लोकांनी शेअर्सच्या माध्यमातून तो साखर कारखाना या ठिकाणी निर्माण केला. दुर्भाग्याने साखर कारखाना, जरंडेश्वर साखर कारखाना आज चुकीच्या हातामध्ये गेल्यामुळे ज्या पद्धतीनं या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याला जबाबदार कोण आहे? मंडळी, या ठिकाणी बेरजेचं राजकारण चालतंय म्हणून तुमचं सदैव या दुष्काळाच्या बद्दल भावना केली जाते. मंडळी, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. आज पिण्याचा पाण्याचा जरी प्रश्न बिकट असला तर आमचं सरकार, आमचे असणारे नेते पिण्यापुरताच मर्यादित न राहता शेतीपुरतं पाणी सोडवण्याची योजना त्या ठिकाणी करतायत. आज रणजितजी भोसले असतील, महेशजी शिंदे असतील, या दोन्ही असणाऱ्या मावळ्यांची जी टीम आहे ही टीम एकत्रपणे काम करून आपल्या असणाऱ्या लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं पूर्णपणे ताकदीनं काम करतील. 100% या ठिकाणी मला विश्वास आहे. मागच्या काही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक पाहायला मिळालं की कोरेगावमध्ये आता परिवर्तनाची लाट या ठिकाणी लागलेली आहे. सातत्यानं एकच चिन्ह लोकांच्या समोर होतं, जे घड्याळ आता बंद पडण्याच्या मार्गावरती आहे, त्या बंद पडणाऱ्या घड्याळावरती आपण शिक्के मारत होतो. आज या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही जोडतोडचं राजकारण जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येत आहे की जी स्वतः पंतप्रधान होण्याच्या साठी जे धडपड करत होते त्यांच्या पक्षाचे उमेदवार आज भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवते किंवा त्यांचे.